आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Sukhdev Aivale उर्फ देवा सोनाळकर, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष. मी सन 2025मध्ये 2/1/2025ला आझाद मैदान येथे उपोषणाला बसलो होतो. तर त्यात माझ्या मागण्या होत्या की जत येथील शांताबाई शिवशंकर आरळी आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजची बनावट प्राध्यापकांची चौकशी आणि दुसरा मुद्दा सांगली मिरज कुपवाड चंदनवाडी हद्दीतील सेवा सदन हॉस्पिटल व सिनर्जी हॉस्पिटल ह्यांचे महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेतील रुग्णांची लूट करून शासनाच्या तिजोरीवर करोड रुपयाचा घोटाळा घालणारे जतचे डॉक्टर रवींद्र आरळी व सेवा सदनचे रविकांत पाटील यांची SIT व निवृत्त न्यायाधीश मार्फत चौकशी झाली पाहिजे, CID चौकशी झाली पाहिजे. यासाठी मी तेथे उपोषणाला बसलो असतो. व जत तालुक्यातील उमदी येथील समता आश्रमशाळा येथे 200च्या वर मुलांना विषबाधा झाली होती. त्याबाबत समाज इतर मागास बहुजन कल्याणचे सहाय्यक संचालिका धनश्री वांबोरे, सहाय्यक निरीक्षिका गायत्री फडणीस व संचालक कुशल गायकवाड पुणे यांच्यावर तात्काळ कारवाई करावी व ज्या विषबाधा झालेले संस्थेवरती चा परवाना रद्द करण्यात यावा व त्याचे अद्याप अहवाल देण्यात आलेला नाही व झालेली कारवाई दडपण्यात आलेली आहे. त्यासाठी मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेतलेली आहे. तसेच सामाजिक न्याय भवनचे संजय शिरसाट साहेब, इतर मागास बहुजन कल्याणचे अतुल सावे साहेब व वैद्यकीय शिक्षणचे हसन मुश्रीफ साहेब यांची यांनाही रीतसर लेखी पत्र कळवलेले आहे. त्यानुसार तपासाचे चौकशी सुरू झालेली आहे. यावरती सर्व प्रकरणाची CIDची, SITची व निवृत्त न्यायाधीशाची आपण मागणी केलेली आहे. त्या प्रकरणी त्याची तात्काळ पूर्तता करण्यासाठी मी हीच दिनांक 2/1/2025 रोजी बसलो असताना मी 9/1/2025 रोजी महाराष्ट्र शासनाला रीतसर पत्र दिलेलं आहे. जर ह्याच्यावरती तात्काळ तात्काळ चौकशीचा मार्ग अवलंबावा व याची चौकशी जर हे प्रकरण जर लवकरात लवकर नाही घेतलं तर मी येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये घंटानाद आंदोलन करून महाराष्ट्र शासनाला जाग करून ह्याच्या झालेल्या प्रकरणावरची ताबडतोब चौकशी लावण्यासाठी मी रीतसर मंत्रालयात आणि ज्या त्या विभागाला पत्र दिलेले आहे. त्यानुसार मी सांगलीचे जिल्हा पोलीस प्रमुख SP साहेबांनी दिलेले आहे आणि मी आज दिनांक 15/1/2025 रोजी जिल्हाधिकारी साहेब सांगली यांनाही रीतसर लेखी निवेदन दिलेले आहे. तरी ह्या सर्व प्रकरणाचे उच्चस्तरीय चौकशी होऊन ह्या सर्व संस्थेवरती प्रशासक नेमावा आणि याची तात्काळ दखल घेऊन संस्थेच्या ज्या ज्या या विभागाचे आहेत, त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करून यांच्या संपत्तीची, मालमत्तेची चौकशी व्हावी, एवढं बोलतो. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.